मुंबई उच्च न्यायालयाच्या KOLHAPUR सर्किट बेंचच्या इमारतीचे उद्घाटन आज भारताचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या हस्ते पार पडले. CPR रुग्णालयाच्या समोर 46 कोटी रुपयांच्या निधीतून जुन्या इमारतीचे नूतनीकरण करून आजपासून येथे सर्किट बेंच सुरू करण्यात आले आहे. गेल्या अनेक वर्षांपासून कोल्हापूरकरांची सर्किट बेंचची मागणी आज पूर्ण झाली आहे. कोल्हापूरसह सांगली, सातारा, सोलापूर, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या 6 जिल्ह्यातील नागरिकांची न्यायदानाची सोय झाली आहे. भारताचे सरन्यायाधीश भूषण गवई यांनी या इमारतीमधील विविध कार्यालयांचे आज उद्घाटन केले. या सर्किट बेंचचे खंडपीठात रूपांतर करण्यासाठी लवकर प्रस्ताव द्या अशी सूचना सरन्यायाधीश भूषण गवई यांनी केली आहे. या सर्किट बेंचच्या कामकाजाची वेळ निश्चित झाली असून सार्वजनिक सुट्टीचे दिवस वगळता सकाळी 10:30 ते सायंकाळी 4:30 वाजेपर्यंत हे न्यायालय सुरू राहणार आहे. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती आलोक आराधे, खासदार श्रीमंत शाहू महाराज, पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्यासह पश्चिम महाराष्ट्रातील वकील, पक्षकार उपस्थित होते. BPNसाठी कोल्हापूरहून विजय यशपुत्तर.